आषाढी यात्रेनिमित्त संतांच्या पालख्यांचा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश झाला आहे. मोफत दाढी कटिंग, मसाज, इस्त्रीची सुविधा बरोबरच शौचालय, स्नानगृह सुविधा व स्वच्छतेमुळे श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळा, त्याबरोबर इतर आठ पालखी सोहळ्यांचा ताण जिल्हा परिषद प्रशासनावर आहे. पालखी सोहळा मुक्कामाच्या ठिकाणी भाड्याने स्नानगृह घेण्याऐवजी ग्रामपंचायतींनी स्नानगृह बनवल्यामुळे स्नानगृहांची संख्या वाढली आहे. पालखी सोहळ्यात मुक्कामी महिलांना स्नानाबाबत खूप अडचणी येत होत्या, त्या दूर झाल्या आहेत. पालखी मार्गावर एक हजार स्वतंत्र स्नानगृहे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. अशाच अनेक नाविन्यपूर्ण सुविधा जिल्हा परिषद प्रशासनाने दिल्या आहेत. मसाज, स्नानगृह, मोफत दाढी कटिंग, कपडे इस्त्री, निवारा केंद्रामुळे पालखीतील वारकरी सुविधांबद्दल समाधानी दिसून येत आहेत. सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी मार्गांवर उत्कृष्ट नियोजन केल्यामुळे वारकरी खुश आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.